नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि स खांडेकर यांच्या सिद्ध हस्तलेखनीतून प्रकट झालेली कादंबरी ययाती या कादंबरीचे आता आपण वाचन करत आहोत. या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. हा व्हिडिओ, ही कादंबरी आपले वाचन आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरीच्या वाचनाला सुरुवात करूयात. त्या तरुणीला वाचवण्याकरता मी डोहात उडी टाकली तेव्हा माझे मन केवळ करुणेने भरून गेले होते. पण तिला बाहेर काढून शुद्धीवर आणण्यासाठी मी तिचे मस्तक मांडीवर घेतले मात्र त्या करुणेची जागा भीती, आश्चर्य आणि आनंद यांनी घेतली. ती अलका होती. अलकेच्या नाकातोंडात फारसे पाणी गेले नव्हते. तिने लवकरच डोळे उघडले, पण माझ्याकडे दृष्टी जाताच मंद स्मित करून लगेच ते मिटून घेतले. खोल गेलेल्या आवाजात ती उद्गारली, आई, युवराज केव्हा आले? तिचे स्थळकाळाचे भान अजून परत आले नव्हते असे दिसले मला. मी आता युवराज नाही अलके, महाराज झालो आहे, मी हसत म्हणालो. डोळे उघडून आणि ते माझ्यावर रोखून ती म्हणाली, खरंच? चुकले मी महाराज. बोलता बोलता ती इतकी गोड हसली की अनेक वर्षांपूर्वीची अपरात्री माझ्या उशाशी उभी असलेली मुग्ध अलका माझ्या डोळ्यांपुढे उभी राहिली. त्या रात्रीच्या पहिल्या चुंबनाची गोडी माझ्या रोमारोमातून सळसळत होती. एखादे लहान मूल दिव्याकडे टक लावून पाहते ना तशी. ती माझ्या मुद्रेकडे टकमक पाहत होती. आपण पाहत आहोत ते जागेपणी का स्वप्नात असा संभ्रम अजून तिच्या मनात असावा. त्या संभ्रमामुळेच तिचे सुंदर मुख अधिकच मोहक दिसत होते. त्याचे चुंबन घेण्याचा मोह मला अनावर झाला. तिच्या ओठांवर हळूच ओठ ठेवण्याकरता मी मान किंचित खाली केली. तिच्या ते लक्षात आले असावे. अंग शहारल्यासारखे करून ती म्हणाली, अहं.
तिचा स्वर किंचित घोगरा होता, पण त्याच्या मागचा निग्रह मला स्पष्टपणे जाणवला. मुकाट्यानं मी मान वर केली. पाणावलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाच दहा क्षण पाहून आणि माझा हात हातात घट्ट धरून ती म्हणाली, मी दुसऱ्याची आहे आता महाराज. तिचा हात थरथर कापत होता. मुद्रा भयग्रस्त दिसत होती. मी नको नको म्हणत असतानाही मध्येच अडखळत, मध्येच थांबत ती आपली कहाणी सांगू लागली. अंगावरले ओले वस्त्र भिजून चिंब झालेले केस, कशाचीही शुद्ध तिला नव्हती. मावशीने तिचे लग्न जुळवले. आईला आनंद झाला. लग्न पार पडले. नवरा शेतकरी होता. चांगला देखणा, सशक्त आणि सधन. पण तो जुगारी होता. या नादामुळे त्याला दुसरे काहीच सुचत नव्हते. घर, शेत, बायको, आई यांपैकी कशाचीच आठवण त्याला राहत नव्हती. त्याला एक जिवलग मित्र होता. तो जादूटोणा करीत असे. एका जत्रेच्या निमित्तानं नवरा अलकेला बरोबर घेऊन घराबाहेर पडला. सोबतीला तो मित्र होताच. जत्रेतल्या जुगारात हार खावी लागली. अलकेला घेऊन तिचा नवरा तिथून पळाला. मित्र बरोबर होताच. आज ना उद्या त्या मित्राच्या मदतीने आपल्याला कर्णपिशाच वश होईल, मग जुगारात आपण पैसेच पैसे मिळवू, असे मनोराज्य ते नेहमी करायचा. त्याचा मित्र अष्टप्रहर जादूटोण्यात गुंग असायचा. मानवाचे गाढव करण्याची जादू तो शोधित होता. माणसाला कुत्रे किंवा बोकड करण्याची शक्ती आपल्याला लाभली आहे असेही तो सांगत असे. त्या दोघांबरोबर भटकत भटकत अलका घरापासून फार दूर गेली. काय करावे तिला कळेना. ती नवऱ्याला चार उपदेशाचे शब्द सांगू लागली की तो तिच्यावर गुरगुरे. मग आपल्या मित्राला म्हणे, हिला कुत्री नाही तर बकरी करून टाक, म्हणजे ही अशी टुरटूर करणार नाही, मुकाट्याने आपल्याबरोबर येईल. तो मित्र विस्तव पेटवून त्याच्यावर मोहरा टाकी आणि काही मंत्र पुटपुटू लागे. अलकेचे प्राण कंठात येत. ती त्या दोघांच्या पाया पडे आणि पुन्हा असे बोलणार नाही म्हणून नाक घाशीत कबूल करी. मग त्या जादूटोणा करणाऱ्याचे मंत्र थांबत. पण तिच्या दुर्दैवाचे एवढ्याने समाधान झाले नाही. चार पाच दिवसांपूर्वी तिच्या नवऱ्याने तिला पणाला लावले. तो जुगार हरला. जिंकणारा जिभला चाटीत तिच्याकडे पाहू लागला. ती काहीतरी निमित्त करून तिथून निसटली आणि अंधारात मिळेल त्या वाटेनं चालू लागली. लपत छपत चालायचे. कुणी एखादा तुकडा दिला तर तो खायचा, मिळेल तिथे पाणी प्यायचे. अशा रीतीने तिने हे दिवस काढले. जगणे अगदी असह्य झाले. शेवटी जीव देऊन या सर्व दुःखातून मुक्त होण्याचा तिने निश्चय केला.
हे सारे सांगताना फार कष्ट झाले तिला. तिची कहाणी ऐकून मला वाटले, दैव हे मोठे क्रूर मांजर आहे. माणसाला मारण्यापूर्वी त्याला उंदरासारखे खेळवितात. त्याला विलक्षण आनंद होत असावा याचा. सूर्य मावळतीला झुकला होता, पण अलकेच्या मनात आशेचा उदय होईल असे काहीतरी बोलणे आवश्यक होते. तिच्या केसांवरून वात्सल्ययुक्त करुणेने हात फिरवीत मी म्हटले, तू मुळीच भिवू नकोस. तू माझी. माझ्या मांडीवरले मस्तक झटकन उचलीत ती फणकाराने उद्गारली, नाही, मी तुमची नाही, मी दुसऱ्यांची आहे. तिचे मस्तक थोपटून मी म्हणाले, वेडी कुठली, तू माझी बहीण आहेस. तुझ्या आईचं दूध मी प्यालो आहे, आहे ना ठाऊक? एका धीराच्या शब्दात, एका आपुलकीच्या स्पर्शात केवढी शक्ती असते. अलका खुदकन हसली. जणू विझू लागलेल्या ज्योतीला तेज मिळाले. संध्याकाळ लगबगीने पृथ्वीवर उतरत होती. या निर्जन जागी पुन्हा राहणे इष्ट नव्हते. मी प्रथम हळूहळू अलकेला बसते केले. मग हात धरून तिला उठवले. डोहापासून दूर असलेल्या नदीच्या पात्रात तिला नेले. ते निर्मळ पाणी ती पोटभर प्याली. तिला आता खूप हुशारी वाटू लागली. ती पाणी पित असताना तिच्या केसांकडे माझे लक्ष गेले. मावळत्या सूर्याचे किरण एकदम त्यांच्यावर पडले होते. मध्ये चार पाच केस चमकले. मी अलकेला लहानपणापासून पाहत आलो होतो, पण तिच्या केसात एक सुंदर सोनेरी छटा आहे याची मला कधीच कल्पना नव्हती. आता ती छटा स्पष्ट दिसली. मी हसत म्हणालो, तुझे केस सोनेरी आहेत? हो, आहेत ना थोडेसे. असायचेत म्हणा. ते का? मोठ्या माणसांचं सारच मोठं असतं. ती मनापासून हसली आणि माझ्याकडे रोखून पाहू लागली आणि मला म्हणाली, मी फार मोठी आहे, फार फार मोठी आहे. मी कोण आहे हे ठाऊक आहे का तुम्हाला? नाही बुवा. हस्तिनापूरच्या ययाती महाराजांची बहीण आहे मी. त्या रात्री मी शय्येवर पडलो तेव्हा सोनेरी केसांची अलका नदीच्या शुभ्र निर्मळ प्रवाहात उभी राहून म्हणत होती, मी कोण आहे हे ठाऊक आहे का तुम्हाला? हस्तिनापूरच्या ययाती महाराजांची बहीण. तिची ती मूर्ती डोळे भरून पाहत आणि ते मधुर हास्य कान भरून ऐकत मी निद्रेच्या राज्यात प्रवेश केला. भर मध्यरात्री कुणीतरी माझ्या पायाला स्पर्श करीत आहे असा मला भास झाला. मी दचकून जागा झालो. दीपप्रकाश मंद होता, पण माझ्या पायाशी उभी असलेली आकृती अलकेची आहे हे मी ओळखले. मी झटकन उठलो आणि तिच्याजवळ जाऊन विचारले, काय झालं गं? ती बोलू शकली नाही. नुसती थरथर कापीत होती. मी तिचा हात हातात घेतला. तो घामानं भिजून गेला होता. मी तिला माझ्या शय्येवर आणून बसवले. तिच्या पाठीवरून हात फिरवून तिला धीर दिला.
मध्येच दाराशी कुणाची तरी सावली पडली. मी वळून पाहिले. दारात कुणीच नव्हते. अलकेला अंथरुणावर पडल्यापासून घटकाभरही स्वस्थ झोप आली नव्हती. जादूटोण्याची तिला फार भीती वाटे. आजच्या एका स्वप्नात ती कुत्री झाली होती, दुसऱ्या बकरी झाली होती. तिसऱ्या स्वप्नात नवरा तिचा कडेलोट करीत होता. ती किंचाळून जागी झाली. पण तिच्या शेजारी निजलेल्या दोन्ही दासी डाराडूर झोपल्या होत्या. ती भेदरून गेली. शेवटी मनाचा धीर करून ती माझ्याकडे आली. तिचे बोलणे मी ऐकत असताना कुठल्या तरी कीटकाने दिवा विझून टाकला. ती थांबली तेव्हा कुठे हे माझ्या लक्षात आले. याच वेळी कुणाचे तरी ती बाहेर पाऊल वाजले. बहुधा तो पहारेकरी असावा. अलकेची समजूत घालून तिला मी परत पाठवले. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली. जुगारी नवरा आणि त्याचा तो जादूटोणा करणारा मित्र यांची तिला अतिशय भीती वाटत आहे. तिचे धास्तावलेले मन कितीही धीर दिला तरी ती एकदम ताळ्यावर येणार नाही. दुसऱ्या दिवशी रात्री ती कदाचित माझ्याकडे येणार नाही असे मला वाटत होते. पण ती आदल्या रात्रीप्रमाणेच थरथर कापत आली. रात्र तिची वैरीण बनली होती. तिच्या मनातील सारी पिशाचे काळोखात बाहेर पडून तिचा छळ करीत होती. एके दिवशी अलका आली ती निराळीच तक्रार करीत. तिला भूत दिसले होते. त्या भूताचा चेहरा मंदारसारखा होता म्हणे. तिला झोप लागली आहे असे वाटून त्या भूताने तिचे चुंबन घेण्याचा प्रयत्न केला. तिने हालचाल करताच ते पळून गेले. तिसऱ्या दिवशी माझ्याच जागेत तिचे अंथरूण टाकायची मी दासींना आज्ञा केली. माझ्या शय्यागृहाचे दार सदैव उघडे असे. पहारेकरी वरचेवर येऊन मी स्वस्थ झोपलो आहे की नाही हे पाहून जाई. अशा स्थितीत अलका माझ्या शय्यागृहात झोपली म्हणून काय बिघडणार होते, यात संशयाला जागा होता कुठे? माझ्यावरील गाढ विश्वासामुळे असो अथवा जसजसे दिवस लोटत चालले तसतशी मनातली भीती कमी झाल्यामुळे असो, अलका स्वस्थ झोपू लागली. एखाद्या वेळी ती किंचाळून उठे नाही असे नाही, पण तिने महाराज म्हणून हाक मारली आणि मी काय गं असा प्रश्न विचारला की ती तिचे मन स्थिर होई. पुढल्या साऱ्या प्रवासात चार पाच वेळाच ती अशी भ्याली असेल. ती कापू लागली म्हणजे मी तिला शय्येवर आणून बसवी, तिच्या पाठीवरून हात फिरवी आणि तिचे मन स्थिर झाल्यावर तिला तिच्या शय्येकडे परत पाठवी. ते सर्व प्रसंग मी आठवून पाहत आहे, पण कुठल्याही वेळी अगदी अपरात्रीसुद्धा माझ्या शय्येवर ती बसली असताना देखील माझ्या मनात तिच्या शरीरसुखाची अभिलाषा निर्माण झाली होती असे मला वाटत नाही. तिच्या सौंदर्यापेक्षा तिचा माझ्यावरील विश्वास मला शतपटींनी आकर्षक वाटू लागला होता. तिच्या चुंबनाच्या सुखापेक्षाही माझ्या मांडीवर मस्तक ठेवून ती निश्चिंत होऊ शकत होती हा आनंद मला निराळ्याच प्रकारचा उत्साह देत होता.
ते प्रवासातले दिवस किती लवकर संपले. मात्र माझ्या मनात त्यांची मधुर स्मृती अजून कायम आहे. दिवसभर अलका माझ्या अवतीभोवतीच असे. कधी एखादे गोड गाणे गुणगुणत, कधी स्वैर सुंदर केशरचना करीत, कधी माझ्या प्रत्येक वस्तूवरला धुळीचा कण नि कण काढून टाकीत, कधी वन्यपुष्पांची चिमुकली वळणी करीत, कधी एखाद्या नगरात आमचा तळ असला की मला आवडणारे अनेक पदार्थ स्वतः करून वाढीत, कधी मी भोजनाला बसलो की मला पंख्यानं वारं घालीत, तर कधी एखादा पदार्थ मला आग्रह करून खायला लावीत. अशा वेळी मी तिला म्हणे, आता हस्तिनापूरला गेल्यावर मी अजीर्ण होऊन आजारी पडणार हे उघडच आहे. त्यावेळी राजवैद्य काढे पाजू लागले तर मी त्यांना सांगेन, हे सारे काढे अलकेच्या घशात ओता, तिच्यामुळंच मला हे अजीर्ण झालं आहे. स्त्री निर्माण करताना ब्रह्मदेवाने कोणकोणत्या वस्तू एकत्रित केल्या होत्या याची मला कल्पना नाही, पण त्या प्रवासातले अलकेचे अस्तित्व मला अतिशय सुखदायक झाले. जणू एखादी नादमधुर आणि भावसुंदर कविताच माझ्याभोवती वावरत आहे असे मला अनेकदा वाटे. त्या कवितेला शृंगाराचा स्पर्शसुद्धा नव्हता, पण तिच्यात हास्य, वत्सलता आणि करुणा यांचा किती मनोहर संगम झाला होता. मंदार तिच्याकडे अनेकदा रागाने पाही. ती दासीची मुलगी असून मी तिला बरोबरीच्या नात्याने वागवतो हे बहुधा त्याला आवडत नसावे. त्या वेड्याला हे सारे कुठे ठाऊक होते की ययाती हा जगाच्या दृष्टीने राजा होता, पण अलकेच्या दृष्टीने तो केवळ एक भाऊ होता. त्याला हे कुठे माहीत होते ती जगाच्या दृष्टीने अलका होती, एक दासीची मुलगी होती, पण ययातीच्या दृष्टीने ती केवळ एक बहीण होती. निरागस आनंदाचे, निरपेक्ष प्रेमाचे आणि निर्मळ हास्यविनोदाचे ते दिवस हा हा म्हणता संपले. हस्तिनापूर केवळ दहा कोस उरले. तेव्हा मंदार मला म्हणाला, मी थोडा पुढं जातो महाराज, नाहीतर आपल्या स्वागताची पूर्वतयारी करायला मिळाली नाही म्हणून राजमातेचा रोष होईल माझ्यावर. मी त्याला जायला परवानगी दिली. पण राहून राहून मला वाटत होते, आईच्या नेत्रांतील वात्सल्याची आणि अलकेच्या डोळ्यातील ममतेची निरांजने सतत तेवत असताना ययातीचे निराळे स्वागत कशाला हवे? हस्तिनापूरला आम्ही पोचलो तेव्हा दहा घटका रात्र झाली होती. अलका मला कशी भेटली हे सांगून तिला मी आईच्या स्वाधीन केलं. त्या रात्री भोजन होताच मी झोपी गेलो. प्रातःकाळी आई यतीचा विषय काढील असे मला वाटले होते, पण ती काहीच बोलली नाही. मी एकटाच हात हलवीत परत आलो हे पाहून तिला दुःख झाले असावे. यतीविषयी तिच्या मनात मी उगीच आशा निर्माण केली असे मला वाटू लागले. आशाभंगासारखे जगात दुसरे दुःख नाही.
तो सारा दिवस गडबडीत गेला. अमात्य आणि इतर अधिकारी आले. ते अभिषेकाच्या गोष्टी बोलू लागले. माधव तारकेला घेऊन आला. तारकेला खाऊ देण्यासाठी मी अलकेला हाक मारली, पण ती खाऊ घेऊन आली नाही. दुसरीच दासी आली. दिवसभर मी व्यग्र होतो. तरी तीन चारदा या नाही या निमित्ताने अलकेची आठवण मी केली, पण एकदाही ती माझ्यापुढे आली नाही. मला कुठेही दिसली नाही. रात्री भोजनाच्या वेळी मी आईला विचारले, अलका कुठं दिसत नाही? माझा प्रश्न जणू काही आपण ऐकलाच नाही अशा मुद्रेनं आई म्हणाली, ययू, तू हस्तिनापूरचा राजा झाला आहेस. राजांनी राजकन्येकडे लक्ष द्यायचं असतं, दासींकडे नाही. आई हे शब्द अत्यंत निर्विकार स्वराने बोलली. ती माझी थट्टा करीत आहे की मला टोचून बोलत आहे हेच मला कळेना. मी गप्प बसलो. पण तिच्या या शब्दांमुळे पानातल्या सुरस पदार्थात मला गोडी वाटेना. ते तसेच टाकून मी उठलो. आईने खूण करून मला आपल्या महालात बोलावले. मी मुकाट्याने तिच्या मागून गेलो. लगेच तिने दार लावून घेतले. मग तिच्या मंचकापाशी असलेल्या एका वाघिणीच्या सुंदर पुतळ्याकडे पाहत ती म्हणाली, अलका आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षण मोजीत आहे. मी जागा आहे की स्वप्न पाहत आहे हे मला कळेना. मोठ्या कष्टाने माझ्या तोंडातून उद्गार निघाला, म्हणजे? या जगात जन्माला येण्याचा मार्ग एकच आहे, तसं मरणाचा नाही. मृत्यू अनेक वाटांनी येतो, कुठूनही येतो तो. पण तिची ही स्थिती तू मला सांगायचीस की नाही? मी राजवैद्यांना. इथं राजवैद्यांचं काही काम नाही. हा राजघराण्याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. हा राजमातेचा प्रश्न आहे. तू प्रवासात उधळलेले गुण. माझ्याकडे एकदम वळून आई उद्गारली. तिच्या डोळ्यात जणू काही प्रक्षुब्ध नागिनी सळसळत होत्या. क्षणभर थांबून ती म्हणाली, तुला झालेला भयंकर रोग बरा करण्याकरता. मला कसला रोग झालाय? कसला? त्या मुकुलेला मी अशोकवनातून हाकलून दिले आहे. पुन्हा नगरात पाऊल ठेवलंस तर प्राण जातील म्हणून बजावले. ती आज इथं असती तर तुझ्या रोगाची सारी लक्षणं. मी खाली मान घातली. मुकुलेशी मी उच्छलपणे वागलो होतो. माझे मलासुद्धा ते कळले होते. काही दिवस ते मनात डाचतही होते. पण अशोकवनात जे काही बरे वाईट घडले ते आईला कुणी सांगितले? तिने स्वतः सांगितले असेल? छे, ती कशाला सांगेल? शरीरसुखाच्या मोबदल्यात युवराजांची मर्जी संपादन करायला निघालेली दासी ती. ती कशाला हे रहस्य? आई बोलू लागली, तुझे वडील इकडं मृत्युशय्येवर पडले होते नि तिकडं अशोकवनात तू त्या भिकारड्या दासीला मंचकावर घेऊन. त्या दिवशी अमात्यांनी भुयारातून मंदारला पाठवले होते. तो आला तेव्हा मुकुलिका माझ्या मंचकाजवळ उभी होती. तिला महालाबाहेर घालून मग भुयाराचे दार उघडण्याचे अवधान मला राहिले नव्हते. माझे मस्तक गरगर फिरू लागले. मंदार इतका नीच आहे हे आईला सांगून त्याने काय मिळवले? अशोकवनात जे काही घडले ते सारे आईला सांगावे, काही काही न चोरता सांगावे असे माझ्या मनात आले. पण लज्जा मला बोलू देईना. शिवाय आईने मुकुलेला पुरे छेडले असेल. तिने त्या पापाची सारी जबाबदारी माझ्यावर ढकलली असेल. मी कितीही जीव तोडून सत्य सांगितले तरी आईच्या आताच्या मनस्थितीत ते तिला खरे वाटणार नाही. मनात जळत मी स्तब्ध राहिलो. पण माझी स्तब्धता ही आईला पापाची कबुली वाटली असावी. करवतीने एखादे लाकूड कापतात तसे माझे मन चिरीत ती खवचट उपरोधापूर्ण स्वराने मला म्हणाली, तुझा काही दोष नाही बाबा. दोष आहे माझ्या दैवाचा. तुमच्या घराण्याच्या रक्तातच आहे हे. सुंदर स्त्री दिसली की. ती बाबांना पडलेल्या इंद्राणीच्या मोहाविषयी बोलत होती की त्यांना मिळालेल्या शापाविषयी बोलत होती हे मला कळेना. पण चाबकाच्या फटक्यांनी पाठ सोलून निघावी तद्वत तिच्या शब्दाने माझ्या अंतःकरणाच्या चिंधड्या होऊ लागल्या. ती बोलतच होती. जे माणसाच्या रक्तात असतं तेच प्रत्येक वेळी वर उसळून येतं. बायको म्हणून मी पुष्कळ दुःख भोगलं. आई म्हणून तरी ते माझ्या वाट्याला येणार नाही अशी आशा करीत होते मी. पण. एखाद्या दुर्गाचा लोखंडी दरवाजा बंद व्हावा तसे तिचे बोलणे मध्येच थांबले. तिने मला खूण केली. मी तिच्या मागून चालू लागलो. ती महालाच्या पूर्वेकडच्या भिंतीकडे गेली. अशोकवनातल्या महालातून राजवाड्यात राजाच्या महालापर्यंत जसे भुयार होते तसेच ते भुयार असावे असे मला वाटले. आईच्या मागून मी त्यात उतरू लागलो. मात्र आपण कुठे जात आहोत हे तिला विचारण्याचा धीर मला झाला नाही. तर मित्रांनो, आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपले प्रेम व आपले लोभ असंच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.